नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत 200 जागांसाठी लिपिक पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. टायपिंग गरजेचं नाही आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर तुम्ही सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्हा सर्वांना महाजॉब टीम मार्फत हॅपी इंडिपेंडन्स डे 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित अलिबाग या बँकेकरता लिपिक हुद्द्याची रिक्त पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून निवड सूची तयार करण्यासाठी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. थोडक्यात ही जी रिक्रुटमेंट होत आहे ती रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी होत आहे. आपल्याला माहिती आहे की रिसेंटली ज्या जिल्हा बँका आहेत महाराष्ट्रामध्ये त्या जिल्हा बँकांसाठी रिक्रुटमेंट सुरू झालेली आहे. जवळपास 3 ते 4 जाहिराती ऑलरेडी आपण या चॅनलवर कव्हर केलेल्या आहेत. ही एक नवीन जाहिरात आहे ज्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये जी बँक आहे सहकारी बँक, त्यामध्ये लिपिक पदासाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचे आहेत. आता या लिपिक पदासाठी जर पे स्केल बघितला तर तुम्हाला बघता येईल 11,400 ते 55,000 या दरम्यान तुमचा पे स्केल राहील. अंदाजित सरळ सेवा सिलेक्शन नंतर तुमचं जे वेतन असणार आहे ते दरमहा 25,000 रुपये राहणार आहे. सॅलरी चांगली आहे कम्पेअर टू इतर जॉब्स, तुम्हाला चांगल्या प्रकारची मित्रांनो सॅलरी मिळत आहे. आणि ज्या जिल्हा बँकेच्या बँक्स असतात मित्रांनो ते चांगल्या प्रकारे ऑपरेट होत असतात, त्यामुळे तुम्हाला नोकरी कायमस्वरूपी राहू शकते. यामध्ये 25,000 रुपये सॅलरी ही तुमची स्टार्टिंग या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, पदाची माहिती आपण घेऊया. तर पदाचं नाव ऑलरेडी मी सांगितलं आहे, लिपिक पदासाठी भरती होत आहे. टोटल 200 जागा आहेत, सर्व कॅटेगरीला समान जागा आहेत. यामध्ये कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं आहे. सर्वांसाठी एज लिमिट सेमच आहे, 21 ते 42 वर्ष, ही एक चांगली गोष्ट आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता. उमेदवार मान्य विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, हे पहिला क्रायटेरिया आहे. तसेच उमेदवार MSc IT किंवा शासन मान्य प्राप्त संस्थेचे किंवा 90 दिवसाची तुम्हाला रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. थोडक्यात MSc IT किंवा दुसरं कोणतं 90 दिवसाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार आहे. हीच फक्त क्रायटेरिया आहे, पदवीधर आणि MSc IT certificate. Age limit जरी बघितला तरी तुम्हाला पाहता येईल की सगळ्यांसाठी 21 ते 42 वर्षे भरपूर एज लिमिट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज सुद्धा भरपूर आहेत, 200 जागा भरल्या जाणार आहेत लिपिक या पदाच्या. यामध्ये जे एज आहे आणि जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला 14 ऑगस्ट 2024 रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे, त्यानुसार हे तुमच्या क्रायटेरियामध्ये फिट असणे आवश्यक आहे. पुढे बघूया आपण यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर बघा, पहिला तर ऑनलाईन परीक्षा तुमची मित्रांनो होईल, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या याप्रमाणे 90 गुणांची राहील. थोडक्यात MCQ type तुमची क्वेश्चन पेपर असणार आहेत, ज्यामध्ये 90 क्वेश्चन्स असणार आहेत 90 मार्कांसाठी. ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला गणित, बँकिंग व सहकार, सामान्य, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी याबाबतचे क्वेश्चन विचारले येतील. ऑनलाईन परीक्षेचे माध्यम हे इंग्रजी असेल या ठिकाणी असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. थोडक्यात यामध्ये तुम्हाला जर प्रिपरेशन मित्रांनो करायचे असेल तर जर बघितला सर्व जिल्हा बँकेसाठी सिलेबस हा सेमच आहे. तुम्ही कोणत्याही जिल्हा बँकेमध्ये अप्लाय केला तर सिलेबस सेमच तुमचा राहणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे या सर्व विषयांसाठी प्रिपरेशन करून ज्या काही जिल्हा बँकेच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो कागदपत्र पडताळणी तुमची होईल. त्यानंतर अर्थात पहिला जे मार्क जे आलेले आहे त्या बेसिसवर तुमचं 1:3 मध्ये तुम्हाला मुलाखतीस बोलवण्यात येईल. यामध्ये तुमचं जे मुलाखतीचे डिटेल्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी ईमेलवर आणि इतर सर्व गोष्टी पाहण्यात येतील. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी व मुलाखतीसाठी बोलवण्यात जाणार आहे. जी मुलाखत असणार आहे मित्रांनो ती जर बघितला त्यामध्ये तर तुम्हाला टोटल 10 गुणांची मुलाखत असणार आहे. त्यापैकी 10 पैकी 5 गुण संबंधित खालील शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला देण्यात येईल आणि 5 गुण हे इंटरव्ह्यूचे राहणार आहेत. यामध्ये कोणत्याही शाखेची पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्हाला 1 गुण मिळणार आहे एक्स्ट्रा. विशेष पदवी ज्यामध्ये तुमचे बीटेक कॉम्प्युटर असेल, IT, BCA, BBA, LLB किंवा BA असेल तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला 1 गुण एक्स्ट्रा मिळणार आहे. HDN किंवा जे कोर्स असतो तुमचा झालेला असेल DCBN तर एक तुम्हाला मार्क मिळेल. GDC and A असेल तर 1 मार्क. मराठी व इंग्रजी टायपिंग शासकीय प्रमाणपत्र प्रत्येकी हाफ गुण असे 1 मार्क तुम्हाला मिळणार आहेत. स्टेनोग्राफर असेल तर अगेन तुम्हाला त्या ठिकाणी 1 गुण मिळणार आहे किंवा हाफ गुण मिळणार आहे. असे एकूण 5 गुणांचं विश्लेषण त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. यानुसार तुमचे तुम्ही गुण पाहू शकता, तुम्हाला ऑलरेडी किती मार्क या ठिकाणी ते मिळू शकतात ते. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो या प्रकारे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी मी वेतन तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे असणार आहे. मात्र वेतनच्या आधी तुम्हाला परिशोधन कालावधी अर्थात प्रोबेशन पिरियड 6 महिन्यांचा राहणार आहे. त्या दरम्यान सुद्धा तुम्हाला सॅटिस्फॅक्टरी पेमेंट मित्रांनो 18,400 दरमहा या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला काही क्वेश्चन्स नसावेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. यासाठी ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता 590 रुपये फॉर्म फी सर्वांसाठी सेमच राहणार आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी त्या ठिकाणी भरू शकता. सदर ऑनलाईन परीक्षा शुल्क हे ना परतावा राहणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही डिसिजन घेऊन या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन परीक्षेचे शुल्क भरण्याची पद्धत तुम्ही ऑनलाईन अर्ज हा RDCC बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा रायगड बँकेच्या recruitment.com या वेबसाईटवर अर्ज करू शकता. याचा अपडेट मी eMahaJob ॲपवर आणि वेबसाईटवर ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज माहिती घेऊ शकाल. 14 ऑगस्ट 2024 पासून 25 ऑगस्ट 2024 पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. यानंतर या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र, कागदपत्र पडताळणी याबाबतच्या सर्व गोष्टी यानंतर कळवण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. या भरतीचा अपडेट सांगितल्याप्रमाणे eMahaJob ॲपवर तुम्हाला पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही नक्की त्या ठिकाणी चेक करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, अर्ज करण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. जिल्हा बँकेच्या सर्व एक्झामसाठी सिलेबस सेमच आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अर्ज करू शकाल आणि प्रिपरेशन करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs टीममार्फत अशा प्रकारचे डेली जॉब देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.